नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे रंधा धबधबा व लगाचा घाट याबद्दल. पुणे ओतूर ब्राह्मणवाडा रंधा धबधबा हा पुण्यापासून दोन्ही बाजूने 300 किमीचा प्रवास विहंगम अशा अप्रतिम दृश्यांनी परिपूर्ण असून पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यांना जोडणाऱ्या या रस्त्यावरच लगाचा घाट लागतो. ह्या गर्द घनदाट वनराईने समृद्ध घाटात दुतर्फा जंगली झेंडू फुलांच्या बहराने हा रस्ता सुंदर केशरी रंगाने सुशोभित झाला आहे. या फुलांना सल्फर कॉस्मॉस या फुलांच्या प्रजातीने सर्वत्र ओळखले जाते. ह्या रोडने प्रवासाचा आल्हाददायक अनुभव घेता येतो. ह्या घाटात खूप नागमोडी वळणे आणि अरुंद रस्ते असल्यामुळे फार कमी ठिकाणी मध्ये वाहने थांबवायला जागा उपलब्ध आहे. ह्या रस्त्याने अनेक पशुपक्ष्यांचे मधुर आवाज आपल्याला ऐकायला मिळतात. लगाचा घाट ओलांडून 50 किलोमीटर अंतरावर रंधा धबधबा आहे. यालाच राधा धबधबा म्हणून पण ओळखले जाते. हा धबधबा पश्चिम घाटातील शांततापूर्ण भंडारदरा हिल स्टेशनपासून सुमारे 10 किलोमीटर अंतरावर आहे. प्रवरा नदीतून वाहणाऱ्या पाण्याने निर्मित हा धबधबा 170 फुटापेक्षा जास्त उंचीवरून दरीत कोसळतो. त्यामुळे एक आकर्षक असं दृश्य इथे आपल्याला पाहायला मिळतं. हा धबधबा त्यावर असलेल्या जलविद्युत प्रकल्पामुळे फक्त पावसाळ्यातच ह्याच्या अतिशय रौद्र रूपाचे दर्शन आपल्याला घडते. या मुख्य धबधब्याच्या उजव्या बाजूने एक धबधबा पण वाहत असतो. हे दृश्य पाहण्यासाठी सुरक्षित कुंपण केलेले आहे. तिथूनच आपण दरीचे विहंगम दृश्य बघू शकतो. धबधब्याच्या अगदी जवळच एक लहान मंदिर पण आहे, जे या निसर्गरम्य वातावरणाला आध्यात्मिकतेची जोड देते. या धबधब्याच्या रौद्ररूपाची दृश्ये तुम्ही नदीतून पण पाहू शकता. त्यासाठी या धबधब्याजवळच नौकाविहाराची सोय उपलब्ध आहे. त्या नौकाविहारादरम्यान तुम्ही या मुख्य धबधब्यासोबत आणखी एक छोट्या धबधब्याचे दृश्य अनुभवू शकता व सोबतच या नदीतीरावर असलेल्या दगडी टेकड्या पण लक्षवेधक आहेत. या धबधब्याजवळ महादेव कोळी समाजाची कुलदेवता मानल्या जाणाऱ्या घोरपडा देवीचं सुरेख मंदिर पण आहे. या लोकांच्या देव्हाऱ्यातील देवांच्या मूर्तीवर घोरपडीची टाक म्हणजे घोरपड या प्राण्याच्या त्वचेवर असलेले काटे अथवा रखरखीत भाग असतो. त्यामुळेच ह्या परिसरातील महादेव कोळी लोक घोरपड या प्राण्याची शिकार करत नाही. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी घोरपडा देवीची यात्रा असते. महाराष्ट्रातील महादेव कोळी बांधव मोठ्या संख्येने या जत्रेला येतात. या धबधब्याकडे आकर्षित होऊन अनेक हिंदी मराठी चित्रपटांचं चित्रीकरण पण रंधा धबधबा परिसरात होत असतं. सलमान खानच्या मैंने प्यार किया चित्रपटातील काही प्रसंग याच धबधब्यावर चित्रित करण्यात आले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा.